दादा लाड सार्वजनिक वाचनालयाच्या नूतन इमारतीच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित झालेलो आहोत. खरंच वेळेचं महत्त्व राखून मी कुणाचे नाव न घेता विचारपीठावर असलेले आणि समोर बसलेले आपल्या सर्वांचंच मला दोन मिनटं बोलायला संधी दिली त्याबद्दल मनापासून सुरुवातीला आभार मानतो. खरं म्हणजे एकोणीसशे शहात्तर साली आदरणीय दादांनी सांगितलं की या संस्थेची स्थापना झाली आणि दुर्दैवानं आदरणीय विजयदादांचं निधन झालं आणि पुन्हा ज्या वेळेला सगळे संचालक मंडळ बसल्यानंतर की बाबा आता हे वाचनालय कशा पद्धतीनं चालवायचं आणि हे चालवणार कोण असा विषय झाल्यानंतर दादांच्या घरी माझं पाचवीपासून येणं जाणं होतं, का तर त्यांचा मुलगाच माझा मित्र होता डॉक्टर सचिन पवार. मग दादा म्हणले त्याला वाचनाची आवड आहे, आपण त्याला घेऊया म्हणून. मग गेलो मी बसलो, त्यावेळेला सगळे आदरणीय अण्णा होते, बापूसाहेब होते, दादा वगैरे आम्ही सगळे बसलो आणि मग त्यांनी मला सांगितलं अशा पद्धतीनं वाचनालय चालवायचं आहे. मग मलाही खूप भारी वाटलं की बाबा मला पुस्तकाची आवड आहे आणि पुस्तकातच आपण राहतोय. पण वर्षभर केल्यानंतर लक्षात आलं की बाबा मागील पुस्तकांची बी बरेच देणी होती आणि नंतर एकूणच खर्च बी तितकाच आहे. परंतु प्रत्येक वर्षी ज्या ज्या वेळेला मार्च एंडिंग यायचं आणि तूट निघायची त्यावेळेला आदरणीय बापूंना, आदरणीय अण्णांना ज्या वेळेला मी सांगायला जायचं त्यावेळेला बापू तर खुमासदार उत्तर द्यायचे. पण माझ्या ह्याच्यात पंचवीस वर्षात मी हिशेबाची चिठ्ठी घेऊन गेलोय, दादा असतील नसतील, अण्णांच्या केबिनमध्ये गेलो, अण्णांना म्हटलं की असं असं मार्च एंडिंग झालंय आणि आता आपल्याला हे करायचं आहे, जरा तूट येते. पंचवीस वर्षामध्ये एकदाही अण्णांनी ती चिठ्ठी उघडून बघितली नाही. तुला किती रुपये पाहिजेत घे आणि चहा पी आणि जा. पंचवीस वर्षामध्ये अनेक वेळा असे प्रसंग आले, घरगुती अडचणी आल्या आणि वाटायचं की हे वाचनालय नको, कशासाठी आपण हे करायचं. पण ज्या ज्या वेळेला ह्या दोघांच्याकडे गेलो आणि ह्या दोघांनी ज्या वेळेला मला मदत केली त्यावेळेला वाटायचं की ह्यांचं जर एवढं लायब्ररीवर प्रेम आहे तर आपण बी तेवढंच केलं पाहिजे. मीटिंगला जर मी ते रड गाणं सांगायला लागलो की बापू म्हणायचे लागा राममामांच्या जीडी बापूंच्या पोरापुढं असा मातीला आल्यागत काय बोलू नको, तुला किती रुपये पाहिजे ती सांग. एकदा बोलता बोलता बापू म्हणले की बाबा मी सात हजार देतो मीटिंगला, तूट भरून काढायचे, आणि बापू विसरून गेले. पंधरा दिवसानं मी आलो सांगलीवरून, बापूसाहेब भेटले. बापू म्हणले कुठे गेलता? म्हणलं सांगलीला. तर म्हणले काय होतं? तर म्हणलं व्याख्यान होतं. म्हणलं काय होता विषय? तर म्हणलं महाजन सर म्हणले की देवालयाला सत्तर हजार देण्यापेक्षा वाचनालयाला सात हजार देणं गरजेचं आहे.
<laughs> माझ्या डोक्यातही नव्हतं. आप्पा विभूत त्यांना त्याने हाक मारले, आप्पा हे याला साथ दे बाबा. त्याने भीतीकडे तोंड करून दोन हजारच्या नोटा होत्या, दोन दोन हजारच्या त्यातल्या काढून दिलं. आणि बापू म्हटलं लागा जलंबर लागा असा कोण भेटला नाही, म्हातारपणात माझ्या नशिबाला आला असेल म्हणून. अशा घटना घडत गेल्या. आणि खरोखर आता मी म्हणजे मला मी म्हटलं असतं ही खूप बिझी शेड्यूल आहे, मी नाही बोलणार, पण दादांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर बाकी सगळे बोलतील, ते जरा वरच्या व्यक्तिमत्वाच्या निरीक्षणातून बोलतील. परंतु पंचवीस वर्षात सांगलीला जायचं असू दे, कुठेही जायचं असू दे, कुठल्याही खर्चाला जेवण, तेल, गाडी, संस्थेचा एकही रुपया पंचवीस वर्षात दादाने कधी घेतला नाही. कुठं बी आम्ही जेवलो, मी पैसे माझ्याकडे वाचनालयाचे पैसे असायचे, मी जायचं आणि म्हणायचं की बाबा मी देतो, तर दादा म्हणायचे नको, सुट्टे मला लागायचे आहेत. मला अजून आठवत नाही की दादासोबत असताना मी काउंटरवर कशाचं किंवा पंपावर तेलाचं पैसे दिलं. म्हणजे इतकं प्रामाणिकपणानं डिवोशननं काम करणाऱ्या माणसाबरोबर मला फिरता आलं. आणि सगळ्यांनी हे माझे बाबा विनोदानं बोलणं, मी भाऊंच्यावर जोक केले, अण्णांच्यावर केले, तात्यांच्यावर केले, बापूंच्यावर केले, पण ह्यांना कळत न कळत कळत गेलं की बाबा ह्यो आपलं विनोद सांगतोय. पण कधीही मला कोणी म्हणलं नाही की बाबा तू असा आमचे विनोद सांगू नको, लोकांना तशा पद्धतीने आमच्याबद्दलची प्रतिमा करू नको. सगळ्यांनी पाठबळच दिलं. आणि हे असं वाढत असताना वाटायला लागलं की इमारत असावी, इमारत असावी. आदरणीय सोनवणे साहेब कायम म्हणायचे की तुला आदर्श ग्रंथपाल पुरस्कार देऊया, पण मी म्हणायचा ग्रंथालयच नाही ना, आता पुरस्कार घेऊन काय करायचं, जागा तर पाहिजे बाबा मा माझं वाचनालय म्हणून. आणि आदरणीय सोनवणे साहेबांचं वैशिष्ट्य असं आहे की आजपर्यंत सगळे स आधी जिल्हा ग्रंथालय अधिकारी आले, बऱ्यापैकी ते प्रभारी होते यांना बापू प्रभारी असायचे, म्हणजे तेवढ्यापुरते. ह्या पंचवीस वर्षात पूर्ण वेळ ऑर्डर जिल्हाधिकारी म्हणून फक्त सोनवणे साहेबांचे निघालेले. आणि जिल्ह्यातल्या कुठल्याही ग्रंथपालाला आडनावानं न बोलवता नावानं बोलवून एकही गाव असं नाही की त्या ग्रंथपालाचं नाव त्यांना माहिती नाही. संपूर्ण जिल्ह्यातल्या ग्रंथालयाशी इतकं बॉन्डिंग आहे त्यांचं, इतकं जिव्हाळ्यानं आम्हाला कधी ते साहेब वाटतच नाही. आणि आदरणीय अण्णांनी सातत्यानं ज्या वेळेला विधानसभेत विधान परिषदेत भूमिका मांडली त्यावेळेला मला फोन केला की अशा आमदार भेटणं म्हणजे एवढी गोष्ट सोपी नाही म्हणले, सारखं सातत्यानं ग्रंथालया प्रश्नाबद्दल बोलत असतात. हे असं वाढत असताना पुन्हा दिनकर काका वगैरे ह्या संचालक मंडळात आले. आता त्यांचा पाय हात फ्रॅक्चर आहे, पण ते सडळ हाताचे आहेत. हे दोन महिने वर्षात मला चांगलं कळालं. वाचनालयात आलं की मुलं भाषण कलेला येतात, हस हसत खेळत भाषण कला, लगेच काकाने खिशात हात घालायचा, दोन नोटा द्यायच्या, आणा भेळ खावा, पुढं खावा, चहा द्या. चालू पेटकर साहेबांचं तेच आहे, भैयांचं तेच आहे, राकेश दादांचं तेच आहे. राकेश दादा जरा बोललं तर नंतर पुन्हा हे सगळं करून घेतात, ॲडजस्ट करून सगळी मदत असते. आणि श्रीभाऊ सातत्यानं त्या संपर्कात आहे. आम्ही सगळेच आता सगळ्यांची नावं घेण्यापेक्षा. आणि इमारत उभी होत असताना वा ग्रामपंचायतीत आम्ही गेलो, मग उदयप्पांना वाटायला लागलं काय नाही आता आपण वाचनालय मोठ्या पद्धतीनं करायचं. मग तात्यांना ते सांगून अण्णांना ते दाखवलं सगळं. मग उदयप्पा पळायला लागले सगळ्या काँग्रेसमध्ये ते घेऊन ते वगैरे. तात्या हळूच म्हटलं ही कुत्री बसाय सुद्धा जागा ठेवत नाही माणूस वाटतं, इतकं पाक लांबवलंय, आता ही हे जो बांधकाम कसं होणार. पण सातत्यानं अण्णांनी मदत केली, आदरणीय संजय काकांच्या मदतीनं मदत झाली आणि इमारत उभी होत असताना ज्या वेळेला भाऊनी लक्ष घातलं आणि एक या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची लायब्ररी होऊ शकते हे भाऊनी दाखवून दिलं. काही सांगितलं हे आहे म्हटलं की अर्ध्या तासात माणूस बॅग घेऊन येतोय आणि तिथलं सगळं व्यवस्थित करून जातोय. साहेब सुद्धा म्हटले की मी आजपर्यंत बघितले सर्व्हिस केली, अशी लायब्ररी मला बघता आलेली नाही. हे सगळ्यात मोठं यश आहे आपलं की भाऊने त्या पद्धतीनं वाटचाल केली. भाऊंचं विजन मोठं आहे, चांगल्या पद्धतीनं करायचं आहे, ॲडव्हान्स करायचा आहे. म्हणून मी सुद्धा सार्वजनिकरित्या त्यांना वैयक्तिक सांगितलं की भाऊंच्या दृष्टीचा माणूस एखादा तिथं यावा, मी त्याच्या हाताखाली काम करायला तयार आहे. कुणीही वेल एज्युकेटेड एखादा व्यक्ती निवडूया आणि हे वाचनालय जेवढ्या टिपेनं उंचीवर गेलंय ते अधिक वर्धिष्णू व्हावं, कारण आता हे सगळ्या गावाचं आहे आणि गावाचा अभिमान आहे. इतक्या चांगल्या ग्रंथालयात मला ग्रंथपाल म्हणून काम करता आलं, माझ्या आयुष्यातलं सगळ्यात भाग्य आहे, माझ्या जन्माचं सार्थक झालं. सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी सुद्धा अगदी घर असल्यासारखं भाऊ असतील सगळ्यांनी काय पाहिजे ते. म्हणजे मला असं वाटायला लागलं की माझ्यासारखा राजा या कुंडलोत कोण नाही, काय मागं ते लगेच होय म्हणतात आणि सगळेजण देतात. वाचनालयावर असेच आपण सगळे प्रेम करूया आणि हे वाचनालय खऱ्या अर्थाने विचाराच्या आधारावर चालणारं गाव आहे. त्या पद्धतीनं ह्या गावाचा लौकिक वाचनालयाच्या नावानं सुद्धा भविष्यामध्ये होईल. आपण एवढ्या शेड्यूलमध्ये मला बोलायला संधी दिली, आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो.